विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, स्वर्गवासींना मरणोत्तर पुरस्कार संदर्भात सकल मराठा समाजाची बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 23 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय या ठिकाणी सकल मराठा समाज धुळेच्या वतीने आज बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत सकल मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आदी सर्वच समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस सकल मराठा समाज धुळेच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार, 10वी 12वीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, तसेच समाजातील स्वर्गवासी झालेले समाज सेवकांच्या आठवणी ठेवून त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान अशा विविध विषयांवर या ठिकाणी बैठकीतून चर्चा करण्यात आली. तर येत्या काळात सकल मराठी समाज धुळेच्या वतीने या सर्व मान्यवर, विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, विद्यार्थी व स्वर्गवासी समाज बांधव यांच्या कुटुंबियांचा सत्कार देखील करण्यात येणार असून त्या संदर्भात सदर या बैठकीचे आयोजन करण्यात आले.
त्याच्या संदर्भात जरी कमिटी नेमली गेली तरी कमिटीला सुद्धा काही मर्यादा आहे. तर आपल्याला जे जे माहिती असेल, ज्यांना कोणाला माहिती असेल किंवा या भागातली व्यक्ती आहे, तर आपण स्वतः सुद्धा इकडे नावं द्यायचा प्रयत्न करावा की जेणेकरून आम्हाला ते थोडंफार लवकर होईल किंवा कोणी चुकणार नाही, राहून जाणार नाही. त्याच्याकरता आपल्याला त्याची जाहिराती करावं लागेल, थोडंफार द्यावं लागेल वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण तर पाठवणार आहोत, तरी पण सुद्धा आपल्याला जाहीर प्रकटन करावं लागेल की बाबा मराठा समाजातील जे असेल ज्येष्ठ वगैरे ज्यांनी काही विशिष्ट कामगिरी केली, काम केलं नाही किंवा सध्या काही करताय आगळं वेगळं, तर अशांनी संपर्क साधावा असं ते पण जाहीर करू. आणि एक विषय जो खारे सुपारीचा आहे त्या बाबतीत हे आपलं हे झाल्यानंतर आपण ते खारे सुपारी निश्चित सुरू करू. कारण की हा प्रयत्न एकदा महासंघाच्या माध्यमातून किंवा पंचमहाल माध्यमातून एकदा केला गेला आहे, फॉर्म भरले गेले, ते फॉर्म भरायला सुरुवातही झाली होती, पण ते पूर्ण झालं नाही. ते तर आपण आता हा विषय पुन्हा जिवंत झाला आहे, तो निश्चित आपण सगळ्यांच्या सहकार्याने खारे सुपारी आपण समाजाने जरूर करू. जरूर करायला कोणी जे कोणी असतील विशिष्ट लोक किंवा ह्या प्रकारचं असं काम आहे वगैरे, कुठे इथले असतील, आजूबाजूचे असतील, जिल्ह्यातले असतील आपले, ते आपण नावं द्यायची कृपा करावं.
आज रविवार रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने एक मीटिंग आयोजित केली गेली. या अध्यक्ष सुधाकर दादा बेंद्रे समाजाचे ज्येष्ठ हे होते आणि आपल्या समाजाने मराठा समाजात जे गुणवंत विद्यार्थी आहे व विविध क्षेत्रात ज्यांनी चांगली उत्तुंग कामगिरी केलेली आहे व समाजासाठी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जीवनातला खूप वेळ दिला असे मयत झालेले किंवा आता जे हयात आहे अशा लोकांचा सत्कार आणि जे मयत झाले त्यांच्या परिवाराचा सत्कार हा समाजाच्या वतीने हा करून घेण्यात येईल. या नियोजनार्थ ज्या ज्या सूचना आणि ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार आहेत त्या सगळ्यांचा बारकाईचा अभ्यास आज समाजाच्या वतीने झाला आणि त्यात संपूर्ण भारतात जे उष्णतेचं प्रमाण वाढले आणि त्या प्रमाणाला एकच त्याच्या पर्याय आहे की वृक्ष लावले पाहिजे. तर त्यासाठी सकल मराठा समाजाने आज एक पुढचं पाऊल उचलून या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा ज्या ज्या लोकांचा सत्कार होणार आहे त्या सर्वांना एक एक वृक्ष हे आपण लावण्यासाठी आणि त्याचं संगोपन करावे यासाठी दिशा आणि त्या विषयावरती मार्गदर्शन करून की जेणेकरून झाड वाढले पाहिजे. जसं समाज वाढत त्या पद्धतीने देशही वाढतो आणि देश वाढवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतात या गोष्टीवर सुद्धा विचारमंथन समाजाच्या वतीने या मीटिंगमध्ये झालं.